ज्योतिषशास्त्रानुसार तब्बल 18 वर्षांनी महालक्ष्मी navpancham rajyoga तयार होतोय आणि हा rajyog 11 राशींची भरभराट करणार असल्याचं सांगितलं जात आहे. होय, आणि या योगामुळे पद, पैसा, प्रतिष्ठा याचा लाभ तर मिळणारच आहे, शिवाय या 11 राशींचा शुभ काळ सुद्धा सुरू होणार असल्याचं सांगितलं जात आहे. या योगामुळे कामाच्या ठिकाणी, व्यवसायात मेहनतीचं फळ प्राप्त होऊ शकेल, शिवाय विविध प्रकारचे लाभही होऊ शकतात असं म्हटलं जात आहे. चला तर मग जाणून घेऊया यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. नवग्रहांचा राजकुमार मानल्या गेलेल्या बुधग्रहानं कर्क राशीत प्रवेश केलाय. पुढील काही दिवस बुध कर्क राशीत असेल. बुधानं कर्क राशीत प्रवेश केल्यामुळे मीन राशीत असलेल्या शनी ग्रहासोबत navpancham yog जुळून येत आहे. या योगाचे शुभ परिणाम पाहायला मिळू शकतात. एवढंच काय तर आत्ताच्या घडीला नवग्रहांचा सेनापती मानला गेलेला मंगळ सूर्याचे स्वामित्व असलेल्या सिंह राशीत विराजमान आहे. एवढंच काय तर 29 जून 2025 रोजी चंद्रग्रहाने सिंह राशीत प्रवेश केलाय. यामुळे महालक्ष्मी rajyog जुळून आलाय. असे योग तब्बल 18 वर्षांनी जुळून आल्याचा दावा केला जात आहे आणि हा एक अतिशय शुभ योग मानला जातोय. या दोन योगासह मीन राशीतील शनी आणि सिंह राशीतील मंगळ आणि केतू यांचा षडाष्टक योग जुळून आलाय. हा योग काही प्रमाणात प्रतिकूल मानला गेलाय. असं असलं तरी या योगाचा अनेक राशींवर सकारात्मक आणि शुभ प्रभाव पाहायला मिळू शकतो असं सांगितलं जात आहे. आता या सर्व ग्रहांचा कोणत्या राशीवर कसा प्रभाव असू शकेल जाणून घेऊया. सर्वात पहिली भाग्यवान रास आहे मेष रास. मेष राशीसाठी बुधाचे परिवर्तन लाभदायक ठरू शकेल. अनेक समस्यांपासून मुक्तता मिळू शकते. नोकरी करणाऱ्या लोकांना चांगले फायदे मिळू शकतात. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवू शकता. एखाद्या प्रभावशाली व्यक्तीशी चांगले संबंध असू शकतात. स्थावर मालमत्ता, मालमत्तेशी संबंधित बाबींमध्येही यश मिळू शकते. घर आणि कुटुंबाशी संबंधित अनेक बाबींमध्ये यशस्वी सुद्धा होऊ शकतात. दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीसाठी नवपंचम आणि महालक्ष्मी rajyog सकारात्मक ठरू शकतो. या काळात भौतिक सुख मिळू शकते. वाहन आणि मालमत्तेचं सुख सुद्धा मिळू शकतं. कुटुंबातही आनंदी राहाल. काही लक्झरी वस्तू खरेदी करू शकता. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामं पूर्ण होऊ शकतात. पदोन्नती किंवा पगारवाढीच्या संधी मिळू शकतात. व्यवसायात असलेल्यांना अचानक चांगला नफाही मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना महालक्ष्मी rajyog सकारात्मक ठरू शकतो. आत्मविश्वास वाढू शकतो. कामात चांगली कामगिरी कराल. फायदे मिळू शकतात. मानसिक ताण थोडा कमी होऊ शकतो. कुटुंब किंवा मित्रांसोबत प्रवास करण्याची योजना सुद्धा आखू शकता. भावंडांशी चांगले संबंध असू शकतात. आर्थिक परिस्थिती चांगली राहू शकेल. व्यवसायात मेहनतीचं फळ मिळू शकतं.
त्यानंतर कर्क रास. कर्क राशीसाठी महालक्ष्मी राजयोग अनुकूल ठरू शकतो. वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ होऊ शकतात. व्यक्तिमत्व सुधारू शकतं. धैर्य आणि शौर्य सुद्धा या काळात नक्कीच वाढेल. शेअर बाजार, संशोधन किंवा ऑनलाईन गेमिंग यांसारख्या स्रोतांमधून उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळण्याचा हा काळ आहे. व्यावसायिकांना अडकलेले पैसे सुद्धा या काळात मिळू शकतात. त्यानंतर कन्या रास. कन्या राशीसाठी बुधाचं परिवर्तन आनंददायी ठरू शकतं. अनेक क्षेत्रात शुभ परिणाम मिळू शकतात. व्यवसायात नफा मिळण्याची शक्यता आहे. समाजात ओळख निर्माण करण्यात यशस्वी होऊ शकता. रिअल इस्टेट आणि मालमत्तेशी संबंधित क्षेत्रातही फायदे मिळू शकतात. नोकरी करणाऱ्यांना आदर मिळेल, कामाचे कौतुक होईल, शिवाय प्रतिष्ठाही मिळेल. भावंडांशी चांगले संबंध निर्माण करू शकता. मेहनतीचे फळ मिळू शकते. कामाचा ताणतणाव असेल तर आता त्यातून आपल्याला आराम मिळू शकतो. त्यानंतर तूळ रास. तूळ राशीची लोक महालक्ष्मी आणि नवपंचम राजयोगानं विविध क्षेत्रात यश मिळवू शकतात. आर्थिक स्थिती चांगली ठरू शकेल. पैशाच्या टंचाईपासून मुक्तता मिळू शकेल. कामाच्या ठिकाणी फायदे मिळू शकतील. स्पर्धकांना कडक स्पर्धा देऊ शकाल. धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊ शकता. ताण थोडा कमी होईल. जोडीदारासोबत चांगला वेळ घालवाल. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी महालक्ष्मी राजयोग फायदेशीर ठरू शकतो. या काळात काम आणि व्यवसायात चांगली प्रगती मिळू शकते. बेरोजगार लोकांना नोकरी मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांना कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्याही मिळू शकतात. शेअर बाजार किंवा मालमत्तेशी संबंधित निर्णय फायदेशीर ठरतील. परदेश प्रवासासाठी संधी मिळू शकतात. व्यावसायिकांना चांगला आर्थिक फायदा होऊ शकतो. त्यानंतर धनुरास. धनुराशीसाठी अनुकूल परिणाम दिसून येतील. अडकलेले काम पुन्हा सुरू करू शकता. मेहनतीचे चांगले परिणाम मिळू शकतात. पद आणि प्रतिष्ठा मिळेल. समाजात एक वेगळी प्रतिमा निर्माण होऊ शकेल. कामाच्या ठिकाणी चांगले प्रदर्शन करू शकाल. शिवाय चांगली वाढ मिळू शकते. त्यानंतर मकर रास. मकर राशीसाठी शनी आणि मंगळ यांचा षडाष्टक योग आणि मंगळ केतू यांचा युती योग फायदेशीर ठरू शकतो. वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ होऊ शकतात. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते. धैर्य आणि शौर्य वाढू शकतं. करिअरमध्ये नवीन उंची गाठाल. कामाच्या ठिकाणी कठोर परिश्रम फळाला येतील. कामाचे कौतुक होईल. निर्णय योग्य ठरतील. उच्च अधिकाऱ्यांकडून प्रशंसा होईल. भूतकाळात केलेली गुंतवणूक फायदा मिळवून देऊ शकते. त्यानंतर कुंभरास. कुंभ राशीसाठी नवपंचम योगानं नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते. नशिबाची साथ मिळेल. अडकलेली कामं पूर्ण होऊ शकतात. सुखसोयी वाढतील. पद आणि प्रतिष्ठेचा लाभ मिळेल. सामाजिक वर्तुळ विस्तारेल. हाती घेतलेल्या कामात यश मिळण्याची शक्यता वाढेल. शिवाय इच्छाही पूर्ण होऊ शकतात.
त्यानंतर मीन रास. महालक्ष्मी राजयोगानं अनेक क्षेत्रात मीन राशीच्या लोकांना यश मिळू शकेल, मेहनतीनं फळ मिळू शकेल, उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील, आर्थिक परिस्थिती सुधारेल, आदर आणि सन्मान वाढू शकेल, कुटुंबासोबत चांगला वेळ सुद्धा घालवाल. तर मंडळी, अशा प्रकारे ज्योतिषशास्त्रानुसार तब्बल 18 वर्षांनी महालक्ष्मी नवपंचम राजयोग तयार होतोय आणि हा राजयोग 11 राशींची भरभराट करणार आहे. या राशीत तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.